नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लाडक्या बहिणींना दिला सल्ला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवलीमधील कार्यालयामध्ये सकाळपासूनच शेकडोंच्या संख्येने लाडक्या बहिणींनी राख्या बांधण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी लाडक्या बहिणींनी राख्या बांधल्या आणि सेल्फी सुद्धा काढले.
दरम्यान फोटो आणि राखी बांधण्यासाठी गर्दी झाल्याने चव्हाण यांनी लाडक्या बहिणींना सल्ला दिला की भांडू नका, एकत्र राहा, त्यामुळे एकच हास्य पिकले. याबाबत चव्हाण यांनी सांगितले की संघटन पर्व सुरू आहे तर आपल्याला एकत्र येऊन पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत घेऊन यायची आहे. जसे माझ्याबरोबर राहता तसे एकत्र आपापसात पण राहा, असा सल्ला चव्हाण यांनी दिला. यावेळी रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, गेली वर्षानुवर्षे रक्षाबंधनाचा उत्सव या डोंबिवली शहरामध्ये सर्व पार्टीबरोबर काम करणाऱ्या, विचारांबरोबर काम करणाऱ्या अशा सगळ्या भगिनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने डोंबिवली पूर्व आणि पश्चिम कार्यालयामध्ये येत असतात. सकाळपासून मी माझा वेळ त्यांना देत असतो. वर्षानुवर्षाचे घरगुती संबंध असल्यामुळे प्रत्येकाला असे वाटते की या रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधावी आणि वेगळा आनंदही त्यामध्ये असतो. माझं नातं तुमच्याशी भाऊ बहिणीचे आहे, त्यामुळे या भगिनी वर्षानुवर्ष पूर्ण ताकदीने विचारांबरोबर राहतात. अशा उत्सवाच्या वातावरणात डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत रक्षाबंधन सण साजरा झाला.
अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी संपर्कात आहेत तुमच्या आणि मोठा इंटरव्ह्यू सुरू आहे.
सर्व देशभरामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्या दोघांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, देशभरामध्ये सुरू आहे. त्यामुळे सर्व पक्षामध्ये, महायुतीच्या प्रत्येक पक्षामध्ये इतर पक्षातून वेगवेगळ्या सामाजिक पक्षांमध्ये काम करणारे अनेक जण हे महायुतीच्या सर्व घटक पक्षांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात येत आहेत. थोडासा जास्त भारतीय जनता पार्टीकडे येत आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे.
Thank you.
नाही, मी आमच्या पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्या होत्या, त्यामुळे त्या कार्यकर्त्या असल्यामुळे सगळ्यांना एकत्र एक फोटो आपला सगळ्यांचा आला पाहिजे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जण काम करत असतात. त्यामुळे जिल्ह्याचे पदाधिकारी होते, मंडळाचे पदाधिकारी होते, सर्व ठिकाणी संघटन पर्व सुरू आहे, पदाधिकाऱ्यांची नेमणुका सुरू आहेत. त्यामुळे त्यांना सांगितलं की आता येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना एकत्रपणे पार्टी आणि पार्टीची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत घेऊन जायची आहे. त्यामुळे जसं माझ्याबरोबर राहता तसं एकत्र आपसामध्ये पण राहा, असं मी त्यांना सल्ला दिला.
सर, अनेक एक
रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात इकडे साजरा होतो. आज आता तुम्ही प्रदेशाध्यक्ष झालाय, एक वेगळा ह्याला एक वलय आलाय, काय सांगाल?
खरं तर गेली वर्षानुवर्ष रक्षाबंधनचा उत्सव हा डोंबिवली शहरामध्ये सर्व इथल्या असणाऱ्या पार्टीबरोबर काम करणाऱ्या, विचाराबरोबर काम करणाऱ्या अशा सगळ्या भगिनी या रक्षाबंधनाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने डोंबिवली पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही ठिकाणच्या आमच्या कार्यालयामध्ये येत असतात. सकाळपासून त्यांना मी वेळ देत असतो. खरं तर वर्षानुवर्षाचे असणारे एक चांगले असे घरगुती असे संबंध असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं की यावं आणि या रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधावी आणि एक वेगळा असा आनंदही त्यामध्ये असतो. यांचं आणि माझं नातं भावा बहिणीचं आहे आणि त्यामुळेच गेली वर्षानुवर्षे त्या सगळ्या बहिणी ज्या आहेत त्या पूर्ण ताकदीने विचारधारेबरोबर राहतात.
तुम्ही
लाडक्या बहिणीचा काय संदेश द्याल?
हे या सगळ्या लाडक्याच बहिणी आहेत.
तुम्ही आता.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.